श्रावण महिन्याला प्रारंभ झाला असून विविध मंदिरांमध्ये धार्मिक कार्यक्रमांनाही सुरुवात झाली आहे. श्रावण महिन्याच्या पहिल्याच दिवशी वेंगुर्ल्याची ग्रामदैवत श्रीदेवी सातेरी मंदिरात सुगंधी चाफ्यांच्या फुलांची आरास करण्यात आली आहे. पिवळ्या व पांढऱ्या चाफ्याच्या पाच हजार फुलांपासून ही आरास करण्यात आली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.